मालेगाव येथे आज मुमुक्षु खुशीबहन राहुल ओस्तवाल यांचा भव्य वरघोडा अभिनंदन सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या कार्यक्रमाला जैन समाजातील अनेक मान्यवरांसह हजारो भाविक, माता भगिनी आणि बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खुशी बहना कहाँ चली? वामाचार मिटाने को. है तो कैसी हो? कंचन विमल जैसी हो. है तो कैसी हो? कंचन विमल जैसी हो. है तो कैसी हो? कंचन विमल जैसी हो. कंचनपुरी महान है, उनकी शान है. कंचनपुरी महान है, उनकी शान है.
और जमीन, राह तुमने जो चुनी, सांस सबकी है थमी, सांस सबकी है थमी, सांस सबकी है थमी. तुमको देख कर लगे हमको दुनिया में कमी.
वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
और जमीन, राह तुमने जो चुनी, सांस सबकी है थमी, सांस सबकी है थमी, सांस सबकी है थमी. तुमको देख कर लगे हमको दुनिया में कमी, हमको दुनिया में कमी, हमको दुनिया में कमी. रास्ता कठिन चुना, फिर भी चेहरे पर है हंसी. जय हो जय हो संयमी, जय हो जय हो संयमी, करते तुमको है नमन चांद तारे और जमीन. जय हो जय हो संयमी, जय हो जय हो संयमी, करते तुमको है नमन चांद तारे और जमीन.
चंद्रमा सा तेज है, सूर्य सा निखार है, हे पुण्य आत्मा, नमन तुम्हें हजार है। देख के तेरी लगन हमारी तुम पे जां निसार है, निसार है, निसार है. वीर गाथा हमने तो किताबों में ही थी पढ़ी.
सोने से भी महंगा क्या? संयम, संयम. सोने से भी महंगा क्या? संयम, संयम. लेने जैसा क्या है? संयम, संयम. लेने जैसा क्या है? संयम, संयम. लेने जैसा क्या है? संयम, संयम. अरे दीक्षार्थी बहना कहाँ चली? पापाचार मिटाने को. बहना हो तो कैसी हो? खुशी बहना जैसी हो. बहना हो तो कैसी हो? खुशी बहन जैसी हो. पप्पा हो तो कैसे हो? राहुल भैया जैसे हो. अरे पप्पा हो तो कैसे हो? राहुल भैया जैसे हो. काका हो तो कैसे हो? बंडू काका जैसे हो. तू काकी हो तो कैसी हो? ज्योति काकी जैसी हो. काकी हो तो कैसी हो? ज्योति काकी जैसी हो. बेटा हो तो कैसा हो? संभाजी भैया जैसा हो. अरे भाई हो तो कैसा हो? संभाजी भाई जैसा हो. अरे भाई हो तो कैसा हो? लल्लू भैया जैसा हो. अरे भाई हो तो कैसा हो? संभाजी भाई जैसा हो. छोटी माता जैसी हो. भाभी हो तो कैसी हो? बेटी हो तो कैसी हो? बाबूताई जैसी हो.
हमको दुनिया में कमी. रास्ता कठिन चुना, फिर भी चेहरे पर है हंसी. जय हो जय हो संयमी, जय हो जय हो संयमी, करते तुमको है नमन चांद तारे और ज़मीं. जय हो जय हो संयमी, जय हो जय हो संयमी, करते तुमको है नमन चांद तारे और ज़मीं. चंद्रमा सा तेज है, सूर्य सा निखार है, हे पुण्य आत्मा, नमन तुम्हें हजार है.
आगे बढ़ेंगे.
कार्यक्रमाच्या प्रमुख सत्रात बंडूकाका बच्छाव यांनी खुशी बहिणीच्या आयुष्याचा प्रवास उलगडला. त्यांनी सांगितले की आजच्या युगात भौतिक सुखे बाजूला ठेवून कोणीही सहज धर्ममार्गाकडे वळत नाही. मात्र खुशी बहिणीने अगदी लहान वयातच संसाराचा त्याग करत धर्ममार्गाची निवड केली. मागील 5 वर्षांपासून त्यांनी कठोर साधनेत आपले जीवन अर्पण केले आहे. जैन साध्वी म्हणून जीवन जगणे किती कठीण असते याचा उहापोह करत त्यांनी खुशी बहिणीच्या महान त्यागाचे कौतुक केले. बंडूकाका पुढे म्हणाले की काही मुले कुटुंबाला भार वाटतात, अडचणीत आणतात, पण काही संतती मात्र कुटुंबाचा उद्धार करणारी ठरते. खुशी बहिणीप्रमाणे संतती विरळाच असते, ती दोन कुळांचा, दोन पिढ्यांचा उद्धार घडवते.
शब्दकोश के सारे शब्दों को हमने ढूंढ निकाला. बच्छाव परिवार की ओर से ये चार पंक्तियां आप सभी के स्वागत के लिए बना पाया हूं कि किस रंग से रंग दूं इस तस्वीर को, जिसका हर रंग रंगों से निखर जाता है. किस रंग से रंग दूं इस तस्वीर को, जिसका हर रंग रंगों से निखर जाता है. और किन शब्दों में स्वागत करूं मैं आपका, आपके लिए हर शब्द परिचय बन जाता है. अपनों से अपनी मुलाकात होने जा रही है. मैं आमंत्रित करने जा रहा हूं उस व्यक्तिमत्व को, अपनी मन की प्रस्तावना को लेकर, अपने मनोगत को लेकर. कहते हैं जो पानी से नहाते हैं ना, जो पानी से नहाते हैं ना, तो वो लिबास बदलते हैं. लिबास यानी कपड़े. जो पानी से नहाते हैं वो अपना लिबास बदलते हैं, पर जो पसीने से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं. और वो है हमारे बंडू काका.
नमो अरिहंतानम, नमो सिद्धानम. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय महावीर. जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार. गुरु हो तो कैसे हो, गुरुनी हो तो कैसी हो. आज का दिन कैसा है, आज का दिन कैसा है. सबसे बड़ा क्या है, सबसे बड़ा क्या है? जय जिनेंद्र, जय महावीर. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आणि माझे बंधुतुल्य मित्र, सखा श्रीमान सन्माननीय राहुलजी ओस्तवाल यांची कन्या, आजची लाडली आणि पुढच्या 8 दिवसामधली आदरणीय साध्वी, खुशीबेन हिचा दीक्षा घेण्याचा म्हणजे महाकठीण आणि महापवित्र असा दृढ निश्चय तिने संकल्प हा केलेला आहे, सोडलेला आहे. त्या निमित्ताने तिचं अभिनंदन, अनुमोदन आणि त्याचबरोबर तिचा हा कोड कौतुक सोहळा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो. आणि ज्या वेळेला सकाळीच उठताना मी जर भेटलो तर त्यावेळेला 2-4 वेळेला माझ्या डोक्यावर हात ठेवलेला आहे आणि सांगू असं डोक्यावर स्पर्श करून सांगितलेलं आहे की तू बहुत बडा आदमी बनेगा, बडे बडे काम करेगा. आणि मला वाटतं माझ्या त्या साध्वींचा विषय आज खऱ्या अर्थाने क्लिअर होते की जे जे कामं केलीत मालेगावमध्ये ती सगळी रेकॉर्ड ब्रेकच झालेली आहेत माझ्या हातून. ते माझं भाग्य माझ्या हातून झाली म्हणजे माझ्या हातून करून घेतली. मग करोनामधलं रामरहीम हॉस्पिटल असेल, दान धर्म करत असताना जात पंथ बघायचा नसतो. पत्रिका वाटायला गेलो माझ्या लेकीच्या, तर पहिल्यांदा हिंदूंच्या स्टेजवर मुस्लिम बांधवांची घरं जळाली, त्यांना 15 एक लाखाचा आहेर असेल. आदिवासी मायबापाचं पहिलं हेलिकॉप्टर जर महाराष्ट्रामध्ये आदिवासींसाठी नवरदेव कोणी आणला असेल तर तो मी आणला असेल. मी आणला म्हणणार नाही, माझ्याकडून परमात्माने करून घेतलं. पूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या देशामध्ये पूर्ण देशामध्ये जर पहिला सोन्याचा पेन कुठे दिला असेल तर त्या माझ्या मालेगाव नगरीमध्ये दिला. ही अशी कामं असते. करोनाचं हॉस्पिटल असेल, 1-2 दान कोणी करत नाही, टँकर दुष्काळ ज्या वेळेला 2018 मध्ये पडला त्यावेळेला ते दान असेल. आजचं हे पवित्र काम असेल तर हे काम जे करून घेतलेले आहेत, अनेक लोक एक आईबाप सांभाळत नाही, 6-6 आजा दत्तक आहेत, लोक आईबापाला यात्रेला पाठवत नाही, 50 मंदिराबाहेर झाडणाऱ्यांना पाठवण्याची शक्ती आणि भक्ती पदरात टाकण्याची परमात्माने त्या साध्वींनी जो आशीर्वाद दिला त्यामुळे मला ती प्राप्त झाली. लोक आईबापाला पाठवत नाही, 50 लोकांना यात्रेला पाठवलं 2 धामच्या, आणि उमराला सुद्धा पाठवण्याचं रेकॉर्ड पूर्ण भारतात माझ्या हातून झालं. 52 त्यावेळेला न्यूज माझ्याकडे येणार होत्या, मी त्यांना नाकारलं. मी म्हटलं पहिले ते 7 समुद्रा पारून निर्विघ्न येऊ द्या, जर आज मुलाखत देऊ, आज सत्कार घेऊ आणि जर काही प्रॉब्लेम आले तर काय, तर त्या उमराला पाठवल्यांचा सत्कार सुद्धा घेतला नाही बाबूजींनी. पण असे रेकॉर्ड ब्रेक काम माझ्या हातून करून घेतले, हे माझं परम भाग्य आहे. मला वाटतं ते भाग्य मी ह्या साध्वींची सेवा केली त्या काळामध्ये, म्हणून ते मला प्राप्त झालेले आणि हे सगळे काम करून घेतले, अशी माझी धारणा आहे. 40 लाख तर सुनील पवारकडनं झाले, 45 लाख रुपये. तर असे जे मायबाप होते यांनी सीसी मधले मला 5-5, 3-3, 4-4 लाख रुपये दिले असतील आणि कधी ते कधी परत येतील हा विचार केला नसेल. असा मित्र मिळायला आणि भावासारखा बंधुतुल्य सखा मिळायला मागच्या जन्माची पुण्य आहे किंवा त्या साध्वींचा आशीर्वाद आहे, म्हणून मला हा भाऊ गवसला.
कठीण त्यागाची प्रवासी झालेली आहे. परमात्मा कोणाच्याही हातून हे करून घेत नाही. कदाचित महावीर भगवंतांचीच इच्छा असेल, हजारोंमधून लाखोंमधून जर कोणाला 2, 5, 1, 2 टक्क्यांना निवडतो तर ती परमेश्वराचीच इच्छा असते. एवढा दृढ संकल्प कोणी करू शकत नाही. आणि ती शक्ती आणि खऱ्या अर्थाने परमात्माची लाडकी लेक तू आहे, राहुल दादाची तर आहे, म्हणून तुझ्यामध्ये ही दृढ निश्चयता परमात्माने दिली असंच मी म्हणेल. संत्रा अनेक गोष्टीत वेळेत भान ठेवत मी जास्त बोलणार नाही, पण तुझ्या बाबतीत एक म्हणेल की भारतामध्ये अनेक छोटे मोठे पंथ, धर्म, जाती आहेत आणि त्यामध्ये छोटा जैन धर्म जरी असेल तरी तो जगाच्या पाठीवर सर्वत्र आहे आणि उच्च प्रभू आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये. परंतु प्रत्येक पंथाला, प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्माला स्वतःची एक इतिहास, परंपरा, संस्कृती असते. आणि मला वाटतं माझ्या खुशी बेनने जैन धर्माची जी संस्कृती, परंपरा आहे ही संगोपन करण्याचं काम, पुढे नेण्याचं काम, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम, त्यांची व्यापकता वाढवण्याचं काम आज तिच्या ह्या त्यागातनं झालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून खुशीने जैन धर्माची पताका ही आणखीन पुढच्या पिढीमध्ये आणि पुढे नेलेली आहे. हे काही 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 संतान असते ती कदाचित आई बापांनाही भार असते, समाजालाही भार असते आणि राष्ट्रालाही भार असते. आणि कधी कधी अनेक वेळा ती आईबापांना आणि समाजालाही अडचणीत आणते. आणि काही अशी संतान असते ती ती आईबापांचा, समाजाचा, सगळ्यांचा उद्धार करते. तू उद्धार करती झालेली आईबापांचा ही निश्चितपणाने आईबापांसाठी, समाजासाठी आणि आम्हा सगळ्या मालेगावकरांसाठी मोठी अभिमानाची आणि गौरवशाली बाब. आणि म्हणून अशी
हमने प्रस्तुत करना काका, आपने अद्वितीय बात यहाँ पर बताई. विशेष रूप से काका के लिए एक बार हर्ष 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 हर्ष.
या सोहळ्यानिमित्त गिरणा स्टीलपासून आनंदमय वातावरणात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत वारकरी संप्रदाय, लेझिम पथक, डीजे वाद्य आदींचा सहभाग होता. हजारो भाविकांनी या मिरवणुकीत उत्साहाने भाग घेतला. यावेळी सुनील छाजेड, दीपक गोगड, जैन समाज अध्यक्ष नितीन ब्रह्मेचा यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
सिद्धाणम. सर्वप्रथम खुशी दीदींना खूप खूप शुभेच्छा देत बच्छाव परिवार यावत बंडू काका यांच्या संपूर्ण परिवाराला खूप खूप धन्यवाद देत आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. सुनील भाऊंचे शब्द पूर्ण करता करता खुशी दीदीला सांगतो, संयम कोई खेल नहीं जो टीवी में दिखाते
संयम कोई खेल नहीं, जो टीवी में दिखाते हैं, मोम के इन दांतों से चने लोहे के चबाने हैं, मोम के इन दांतों से चने लोहे के चबाने हैं. काकांनी आज जो हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, विशेषतः खुशी दीदीसाठी आहे, परंतु दादा दादी मम्मी पप्पा हे तर गाडीबरोबर नळ्याची यात्रा आहे. धन्यवाद आहे, धन्यवाद आहे.
बंडू काकाने जे काही सांगितलं, बंडू काका जैन समाजाच्या काही सदस्यांच्या आधीपासून संपर्कात असल्यामुळे त्यांनी जो काही आज कार्यक्रम आयोजित केला, आजच्या जीवनामध्ये उपकाराला विसरणारे भरपूर आहेत, भरपूर पाहिले. परिस्थिती बदलली, सगळं बदलतं, त्याला मागचे दिवस आठवण येत नाही, मागचा व्यक्ती आठवण येत नाही. परंतु 1999 पासून मी बंडू काकाच्या संपर्कात आहे. आमचा महावीर जास्त संपर्कात आहे, मी कदाचित थोडा कमी असेल, परंतु त्या माणसाचं जे काही कार्य आहे, सामाजिक कार्य आहे आणि जी काही उपकाराची जाणीव आणि दुखी रंजले गांजले यांचे कार्य करण्याची जी पद्धत त्यांची आहे, जसे महापुरुष गुरुदेव समाजासाठी जे काही कार्य करतात ते संसार सोडून करतात, परंतु हे संसारात राहून संसारी असतील किंवा ज्यांनी संसार सोडले त्यांच्यासाठी असतील, जे काही कार्य बंडू काका करतात ते फार अविस्मरणीय असं कार्य बंडू काका करतात आणि ते पुढेही करत राहू अशी सदिच्छा आपण त्यांना देऊ.
आजकाल चार मित्र भेटतात आणि काय म्हणतात, काय नवीन जुना, नवीन जुना तर आज एवढं मोठं झालं. बंडू काकांनी जैन समाजाचे फार वैशिष्ट्य सांगितले. मला दोन मुलं आहे. बंडू काका 10 मिनिटं शाळेतनं मुलगा लेट आला तर आपल्याला 10 विचार येऊन जातात की काय घडलं तर नाही, 10 निगेटिव्ह विचार येतात. आणि हे दादा दादी माता पिता यांनी आज काय निर्णय घेतला की माझी मुलगी पुन्हा घरी येणार नाही, पूर्ण आयुष्य फक्त आहार पाणी घेण्यासाठी कधी गेलं तर गेले, पण राहायला कधी येणार नाही. आज धन्य आहे या परिवाराला, धन्य आहे खुशी बहनला, याच्या एवढ्या कमी वयात यांनी हे निर्णय घेऊन हे शौर्य दाखवलेलं आहे. आणि मी शेवटी हे सांगणार, माहोल फार गंभीर झालेला आहे, सगळ्यांना थोडं हसू शकतो मी, माझी अशी इच्छा आहे थोडं एक प्रसन्नता करू आपण की काय बंडू काकांनी राहुल भाऊंनी मैत्रीचा परिचय दिला.
अमिताभ बच्चनचा डायलॉग आहे, मूछे हो तो नथुलाल जैसी वरना ना हो, दोस्ती हो तो बंडू काका और राहुल ओस्तवाल जैसी वरना ना हो. धन्यवाद. माझ्या बोलण्यात काही चुकलं तर क्षमा करा.
साठी घेतला आहे, पण आमची हीच इच्छा आहे की तू तुझं लक्ष प्राप्त करावे. काका, जेव्हा पप्पांनी मला फर्स्ट टाइम सांगितलं होतं तुमच्याविषयी, तेव्हा मला वाटलं की एवढ्या मोठ्या व्यक्तीशी मी कशी बोलू शकणार, पण भेटल्यावर असं जाणवलं की तुम्ही लहानाबरोबर लहान आणि मोठ्यांबरोबर मोठे आहात. काका, तुम्ही जेव्हा घरी येता तेव्हा मी तुमच्याकडनं शिकले की कसं रिस्पेक्ट करावा. माझ्या आजी आजोबांना तुम्ही तुमच्या सख्या आई आजोबांसारखं मानलं. आम्ही दोघा बहिणींना तुमचे सख्खी मुलीसारखं मानलं आणि माझ्या पप्पांना तुमच्या सख्खा भावांसारखं प्रेम दिलं. काका, मी तुम्हाला हेच सांगेल की आमच्या परिवारावर असेच ब्लेसिंग नेहमी ठेवा. Thank you.
मामाच्या गावी बीडला कार्यक्रम झाला, पण समीक्षा उपस्थित राहू शकली नाही. तुमची किती मोठी पुण्यवाणी की समीक्षा तुमच्या कार्यक्रमात आलेली आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत जाऊ शकली नाही, कारण 12ची एक्झाम आणि या 12वीच्या परीक्षेला जातानाही बहिणीला आनंदाने निरोप दिला, ताई तू जा, मी माझी परीक्षा कशी देईन, या वर्षी मी तुझ्या आशीर्वादाने पास होऊन दाखवेन.
लहानपणापासून संपर्क आला. एखादा हिरो घरात आल्यावर जसं माणसाला वेड्यासारखं वाटतं तसं आम्हाला लहानपणी वाटायचं की काकांच्या गप्पा खूप ऐकलेल्या असायच्या. आणि मग ते लहान मुलं, जसं आपण आता ग्रामीण भागामध्ये एखादी BMW Mercedes आली की तीनदा वळून बघतो ती कशी दिसते, तसे काकांबद्दल सुरुवातीला आम्ही बघायला लागलो. जवळ येण्याचा योग वेगवेगळ्या कारणाने झाला, ती संधी काकांनीच निर्माण करून दिली, कारण आमचं डायरेक्ट काकांकडे यायचं कधी काम पडलं नसतं. पण काकांच्या जवळ आल्यावर ते जाणवलं की आपण ह्या जन्मभूमीत जन्माला आलेलो आहोत, तर इथे जन्माला आल्यानंतर प्रत्येक ह्या समाजाच्या, या सभोवतालच्या, या पंचकृषीच्या घटकाचं आपण देणं लागतो. काका, तुम्ही म्हटलं की तुम्ही कुणबी मराठा आहात, पण त्यापेक्षा तुम्ही खरे नागरिक आहात, खरा माणूस आहात. कारण कुणबी मराठा माणूस एका मारवाडी माणसाच्या सभापती झाल्यानंतर शुभेच्छाच्या समारंभाला जेव्हा येतो तर तिथे ती जात पात पंथ राहत नाही. मी जरी मारवाडी असलो तर फक्त जैन समाजावर बोलणार नाही, त्याचा गैरसमज करू नका. त्याचं कारण असं आहे की आजच्या या जगामध्ये मानवता टिकवणं, सामाजिक सांस्कृतिक स्थैर्य ठेवणं, मनाला आणि मानसिकतेला शांततेत नेणं हा सर्वात मोठा टास्क झालेला आहे.
हम सबको दिया, इसलिए आपका समस्त मालेगांव की ओर से, 12 बलुतेदार मंडल, काका का मित्र परिवार की ओर से काका का मैं शत शत आभारी हूँ. जिस उद्देश्य खुशिया बेटी दीक्षा लेने जा रही है, बस उन्हें आप सभी की ओर से ये शुभकामना देता हूँ कि जिस लक्ष्य से आप ये दीक्षा ग्रहण करने जा रही हो, उस लक्ष्य को आप शीघ्रातिशीघ्र प्राप्त करें. दीक्षा के बाद हम सबका भी उद्धार करने के लिए सदोदित हमारे ऊपर कृपा छत्र बनाए रखे. इन्हीं भावनाओं के साथ हम उपस्थित पंडाल में उपस्थित सभी की ओर से, खास करके बंडू काका परिवार की ओर से आपको बहुत बहुत शुभकामना देते हुए शब्दों को विराम देता हूँ. जय जिनेंद्र, जय महावीर.
आदरणीय बंडू काकांच्या माध्यमातून आज या मालेगाव नगरीमध्ये अतिशय पवित्र आणि सामाजिकदृष्ट्या अतिशय चांगला संदेश देणारा आणि या मालेगावचं नाव इतिहासात ज्याप्रमाणे बदनाम झालं होतं ते पुसून टाकणारा असा आगळा वेगळा कार्यक्रम आज या ठिकाणी होतो आहे. त्या कार्यक्रमाचे खरे सत्कारार्थी अभिनंदनीय ओस्तवाल परिवाराचे राहुल भैया आणि ज्या 7 तारखेनंतर दीक्षा घेणार आहेत त्या पूजनीय श्रीमान दीदीजी, खुशीजी दीदीजी यांचा या ठिकाणी प्रथमतः मालेगावच्या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने मी अभिनंदन करतो. काकांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव शहरात वेगवेगळ्या सामाजिक, राजकीय आणि मदतीचे अनेक कार्यक्रम झाले. काकांच्या आधीच्या वक्त्यांनी यापूर्वी अनेक कार्यक्रमांचा उल्लेखही केला, परंतु धार्मिक कार्यक्रमांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काकांनी राम मंदिराचा विषय असेल त्या ठिकाणी एक चांगली देणगी देऊन श्रीराम प्रभूंच्या भक्तीचा अनोखा उदाहरण त्या ठिकाणी प्रस्तुत केलं. त्यानंतर काकांनी मुस्लिम बांधवांचा जो सगळ्यात पवित्र असा उमऱ्याचा कार्यक्रम असतो त्यासाठी अनेक बांगींना पाठवलं. त्याचबरोबर वारकरी संप्रदायातील काही महात्म्यांना त्यांनी चारधाम वारीला पाठवलं. अशा प्रकारे एक आगळ्या वेगळ्या माणुसकीचं दर्शन दीपक भाऊ गुगड साहेबांनी सांगितलं की काकांनी माणुसकी जपली. खऱ्या अर्थाने माणूस राजकारणात राहून माणुसकी कशी जपायची हे काकांकडनं शिकलं पाहिजे, असं या कार्यक्रमातून आपल्याला सर्वांना बघायला मिळत असेल.
यानंतर बंडूकाका बच्छाव यांच्या उदात्त योगदानाचे कौतुक करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी खुशी बहिणीला पुढील धार्मिक प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या व ओस्तवाल कुटुंबाचे अभिनंदन केले. या भव्य सोहळ्यामुळे परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. हजारो जैन बांधव, माता भगिनी आणि समाज बांधव यांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचा आनंद घेतला.
मुझे इस दुनिया में लाया, मुझे बोलना चलना सिखाया. ओ मात पिता तुम्हें वंदन, मैंने किस्मत से तुम्हें पाया. मुझे इस दुनिया में लाया, मुझे बोलना चलना सिखाया. ओ मात पिता तुम्हें वंदन, मैंने किस्मत से तुम्हें पाया.
आगे बढ़ने जा रही हूँ और आप लोगों के आशीर्वाद से ही मैं आगे बढ़ने जा रही हूँ. अभी अनंत उपकार मानूंगी काका के. जब ये अभिनंदन की बात आती थी, पप्पा मुझे बोलते थे कि वो तेरा अभिनंदन करना चाहते हैं, तो पप्पा को हमेशा एक ही लाइन बोलते, भाऊ तुझी लेक म्हणजे माझी लेक, तुझी लेक म्हणजे माझी लेक, आणि हे पण माझे पिता आणि तुम्ही पण माझे वडील. अनंत उपकार है. आज आपके इस सबका तो मैं अनुमोदन नहीं करती हूँ कि आपने इतने जोरों शोरों से मेरा वरघोड़ा किया, लेकिन इस बात के जरूर आपके अनुमोदन करती हूँ, आप लोगों ने वरघोड़े में जो जयकारा लगाया.
हेलो.
और काका जो एक बार मेरे गुरुदेव का नाम लेता है वो इस संसार से नक्की तिर जाता है.
नहीं नहीं, अभी प्रोग्राम ही चालू है.
और आज आपने जो मेरे गुरु भगवंतों की, जो इस शासन की जयकार लगाई है, इसका आपको बहुत अनुमोदन है. जो वरघोड़े में आप जयकार लगा रहे थे और शंभा भाऊ जिन्हें कभी पता भी नहीं होगा, आप तो भी ठीक है परिचय में आए, वो तो छोटे हैं, उन्हें कभी इतना संपर्क भी नहीं आया होगा, जो आज इतनी जयकारा लगा रहे थे, उन सबके भी अनंत उपकार.
अरे वो दूसरी वो जेंट्स में बैठे हैं, वो आ जाएगी. हाँ, मैं आगे ही बैठी हूँ.
बाकी तो मुझे सबके नाम नहीं पता, पर बंडू काका एंड टीम सबके मैं अनंत उपकार मानूंगी. और एक बात विशेष मैं बताना चाहूंगी, जब मैं इस वरघोड़े के लिए आ रही थी तो मैं महात्मा के दर्शन करने गई, तो महात्मा ने मुझे एक बात की कि जब महात्मा गोचरी के लिए जा रहे थे तो शायद काका उन्हें रास्ते में मिले, तो काका ने गाड़ी से उतरकर उन्हें वंदन नमस्कार किया और एक बात कही, एक बात महात्मा से कही कि मैंने दुनिया में धर्म तो बहुत देखे, बहुत लोगों की हेल्प की, लेकिन जहाँ भी गया सब मांग करते हैं, हर धर्म में मांग रहती है, लेकिन ये एक ही धर्म है. ये बंडू काका के शब्द है, ये आपका एक ही धर्म है जहाँ मांग का धर्म नहीं, ये त्याग का धर्म है. ऐसे बंडू काका के शब्द थे.
धन्य है काका आपको, आपकी मैं बहुत अनुमोदना करती हूँ. और आप जो कार्य करते आए हो, जो सेवा का कार्य जो आप करते आए हो, वैसा ही आप आगे से आगे करते रहो, ऐसी ही शुभकामना भाती हूँ. और पूरे पूरे समस्त बच्छाव परिवार और जो भी यहाँ उपस्थित है, सबके भी अनंत उपकार. और जो जब तक घर से शादी होती है ना, तो एक परिवार की शादी होती है, लेकिन जब दीक्षा होती है ना, तो पूरे गांव की बेटी दीक्षा लेती है. वैसा ही मेरा गांव मालेगांव, मालेगांव की बेटी दीक्षा लेने जा रही हूँ. आप सब बोल रहे हैं कि तू ये सब कुछ छोड़ के जा रही है, तू मुझे छोड़कर जा रही है, लेकिन मैं आप सबको कहना चाहूंगी, मैं आप लोगों को छोड़कर नहीं जा रही हूँ, आप सभी लोगों का नाम रोशन करने जा रही हूँ. आप सभी लोगों के कुल को, आप सभी लोगों के आशीर्वाद को दिपाने जा रही हूँ.
मैं उठा कर सर चल पाऊं, इस लायक तुमने किया है. कहीं हाथ नहीं फैलाऊं, मुझे तुमने इतना दिया है. मुझे जग की रीत सिखाई, मुझे धर्म का पाठ पढ़ाया. ओ मात पिता तुम्हें वंदन, मैंने किस्मत से तुम्हें पाया.
सभी के हाथ उठ जाए.
मुझे इस दुनिया में लाया,
जब वंदन शब्द आएगा तब हमें मैंने किस्मत से तुम्हें पाया, मुझे इस दुनिया. आइए, सत्कार की वो श्रृंखला.